नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज 29 जानेवारी उसाटणे येथे भव्य दिव्य छकड्यांच्या जंगी शर्यती भरवण्यात आल्या आहेत. मित्रांनो, यासुद्धा मैदानात आपल्याला आज चांगले चांगले नंदींच्या बिनजोड बघायला मिळतील. तर मित्रांनो, आजच्या मैदानात राहुलभाई पाटील यांचा कॉकटेल याचीसुद्धा शर्यत जमली आहे. उसाटणेला आपला ही शर्यत बघायला भेटेल. मित्रांनो, कॉकटेलच्या विरुद्ध आहे महेश आणि माऊली ग्रुप भिनार यांचा पब्लिक किंग मथुर. मित्रांनो, एक मैत्रीपूर्ण लढत आज आपल्याला बघायला भेटेल. आणि मित्रांनो, आपल्या सर्वांना प्रश्न पडला असेल की आजचं मैदान लाईव्ह नक्की कशावर आहे? तर आज उसाटणे बिनजोड मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण ओम साई MTC sport तुम्ही समोर बघताय या चॅनलवरती तुम्हाला मित्रांनो बघायला भेटेल आणि लाईव्ह चालू झाला आहे. थोड्याच वेळात आपल्या शर्यती बघायला मिळतील. तर मित्रांनो, आजच्या मैदानात कॉकटेल थोड्याच वेळात दाखल होईल आणि चांगली अशी एक मैत्रीपूर्ण शर्यत आपल्याला बघायला भेटेल. तर कशी वाटली अपडेट नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि मित्रांनो, ओम साई MTC sport यावरती तुम्ही आजचं उसाटणे बिंजोडचं मैदान लाईव्ह बघू शकता. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओ.